मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे सोलापुरातील एका युवकाच्या दोन्ही पायांच्या हिप रिप्लेसमेंट प्रत्यारोपणाची लाखो रुपयांची शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात आली. पाहुयात विशेष वृत्तांत.
सचिन धोत्रे असं या युवकाचं नाव असून तो वडारगल्ली बाळीवेस येथील रहिवासी आहे. कोरोना लॉकडाऊनच्या काळात सचिनचा विवाह झाला होता आणि त्यानं वैवाहिक जीवनाची सुरुवात सुखानं केली होती. या संसाराला नजर लागली आणि सचिनच्या दोन्ही पायांना अचानक प्रचंड त्रास सुरू झाला. दवाखाने झाले, डॉक्टरांचे सल्ले घेतले, उपचार घेतले, अशीच 2 वर्षे निघून गेली. उपचारासाठी 20 ते 22 वैद्यकीय आणि आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवून आर्थिक खर्च करूनही पायांचा आजार काही बरा होत नव्हता आणि वेदना अधिकच सुरू झाल्या. बसायला, मांडी घालायला आणि चालायलाही अवघड होऊ लागल्यानं सचिन वैतागून गेला होता. तेव्हा काही जणांनी त्याला मिरज इथं जाण्याचा सल्ला दिला. मिरज येथील रुग्णालयात जाऊन तपासणी केली तेव्हा दोन्ही पायांचे हिप निकामी झाले आहेत हे कळलं. दोन्ही पायांची हिप रिप्लेसमेंट प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करावी लागेल. शस्त्रक्रियेसाठी अंदाजे 7 ते 8 लाख रुपयांपर्यंत खर्च येईल असं सांगण्यात आलं. हा खर्च अधिकही वाढू शकतो असं सांगण्यात आलं. आधीच यापूर्वी एवढा खर्च झाला होता, त्यात एवढा मोठा खर्च सचिनच्या कुटुंबियांना आर्थिकदृष्ट्या न झेपणारा होता. दरम्यानच्या काळात माजी नगरसेवक विनायक विटकर यांना सचिननं आपली हकीकत सांगितली. विनायक विटकर यांनी त्यांचे आरोग्य मित्र सूरज जम्मा आणि योगेश कुंदूर यांना बोलावून घेतलं. त्यांनी सचिनचे सर्व तपासणी रिपोर्ट पाहून तात्काळ मुख्यमंत्र्यांचे वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे, भरत भोपाळे यांना फोन करून कळवलं. 3 दिवसानंतर मंगेश चिवटे, भरत भोपाळे यांनी सूरज जम्मा यांना फोन करत रुग्णाला घेऊन थेट ठाणे येथील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मातोश्रींच्या नावे असलेल्या कैलासवासी गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालयात बोलावून घेतलं आणि उपचारासाठी दाखल केलं. 9 जानेवारी रोजी सचिनच्या डाव्या पायाची पहिली हिप रिप्लेसमेंट प्रत्यारोपण शस्त्रक्रिया झाली आणि ती यशस्वी झाली. त्यानंतर पहिल्यापेक्षा अधिकतेनं पायाची हालचाल होऊ लागली आणि सचिनला बरं वाटू लागलं. दुसऱ्या म्हणजेच उजव्या पायाची हिप रिप्लेसमेंट प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ही 4 मे रोजी करण्यात आली आणि तीही यशस्वीरित्या पार पडली. आता सचिन बेड रेस्टवर असला तरी पायांच्या वेदना फारच कमी झाल्या आणि व्यवस्थित हालचाल होते. या आजारातून आणि संकटातून बाहेर येण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कैलासवासी गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर, तेथील आरोग्य कर्मचारी, राज्याचे आरोग्य दूत मंगेश चिवटे, भरत भोपाळे, सोलापूरचे आरोग्यदूत सूरज जम्मा, योगेश कुंदूर आणि माजी नगरसेवक विनायक विटकर यांच्यामुळं माझ्यावर मोफत यशस्वी शस्त्रक्रिया झाली असं सचिन धोत्रे यांनी सांगितलं.
मी MR वगैरे सगळं टेस्ट केल्यानंतर सांगितले की या दोन्ही बॉलाचा हाडाला झीज आले म्हणून सांगितले. मग हाडाला झीज आले म्हणल्यावर ऑपरेशन करायला लागेल, ऑपरेशन करायला लागेल असं सांगितले. ऑपरेशन खर्च एका पायाचे 2.5 लाख आणि दुसऱ्या पायाचे 2.5 लाख असे करून टोटल वरचे किरकोळ खर्च हे 6-7 लाखपर्यंत होतं टोटल सगळे मिळून. त्यानंतर मी असंच आमचे नगरसेवक विनायक विटकर अण्णा यांना सांगितले की असं असं परिस्थिती, म्हणजे असं असं झाले म्हणून सांगितल्यानंतर विनायक अण्णा विटकर आणि आपलं योगेश अण्णा कुंदूर यांना सांगितले. योगेश अण्णा कुंदूर यांनी त्यांचे सूरज जम्मा यांना सांगितल्यानंतर तिथे असं असं मुंबईमध्ये मातोश्री हॉस्पिटल आहे असं सांगितले, तिथं सगळं फ्रीमध्ये होते असं सांगितले. मग त्यानंतर मला आधार कार्ड आणि रेशन कार्ड असं हे पाठवू म्हणले. पाठवल्यानंतर 2 दिवसांनी मला तिथं मुंबईला बोलवून घेतले. बोलवून घेतल्यानंतर सगळं प्रोसेस करून ॲडमिट करून घेतले आणि त्यानंतर माझं ऑपरेशन पहिला ऑपरेशन डावा पायाचं झालं. त्यानंतर 3 ते 4 महिन्यानंतर दुसऱ्या पायाचं ऑपरेशन झालं, उजव्या पायाचं ऑपरेशन झालं. त्या मुंबईत गेल्यानंतर आपलं मंगेश चिवटे सर आणि श्री भरत गोपाळे सर यांनी भरपूर मदत केली त्या तिथं.
दरम्यान माजी नगरसेवक विनायक विटकर आणि योगेश कुंदूर यांनी इतर गरजू रुग्णांनी देखील शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं.
एके दिवशी मी योगेश कुंदूर उभारलेला असताना योगेश जम्मा आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला भेटले की बाबा असं असं सोलापूर जिल्ह्यासाठी मला आरोग्य मित्र म्हणून मंगेश चिवटे साहेबांनी नियुक्तीपत्र दिले म्हणून सांगितले. मग त्यांच्याकडे आम्ही हे प्रस्ताव दिलं, बाबा असं असं गरीब पोरगा आहे, तरुण आहे, लॉकडाऊन नंतर त्याच्याकडं म्हणजे दोन्ही पाय निकामा झालेत. मग त्यांनी तात्काळ, आम्हाला विश्वासही वाटलं नव्हतं एवढं फास्ट त्यांनी काम केले. ते सूरज जम्मांनी डायरेक्ट मंगेश चिवटे साहेबांना तिथंच फोन लावले आणि तिथनंच व्हॉट्सअपवर कागदपत्र पाठवले. केवळ तिसऱ्या दिवशी मुंबईला यांना बोलवून घेण्यात आलं. म्हणजे कुठल्याही माणसाला, साधारण माणसाला विश्वास वाटणार नाही 7-8 लाखाचं ऑपरेशन मुक्त आणि मोफत होईल, ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं ते हॉस्पिटल आहे, अनेक ऑपरेशन तिथं मोफत होतात असं आम्हाला हे आत्ता समजलं. मग नागरिकांना याचं माहिती व्हायला पाहिजे, हे आम्हाला वाटतंय की बाबा जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त लाभार म्हणजे जे रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा.
प्रस्ताव ठेवायला आणि त्यांचं ऑपरेशन व्हायला, म्हणजे आम्ही असं बघितलं होतं त्यांना चालता सुद्धा येत नव्हतं. आज ते त्या स्कीमचा फायदा घेऊन आज ते पळू शकणार, म्हणजे काळानुरूप ते पळतील पण कदाचित असं. मग याचा आम्हाला अभिमान वाटतो. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही जे काय सोशल वर्क केलं आहे त्या माध्यमातून आज आमचा मित्र म्हणजे चालू शकतोय याचा आम्हाला अभिमान वाटतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय कक्षाचं काम उल्लेखनीय असून मंगेश चिवटे हे प्रामाणिकपणे रुग्णांसाठी काम करतात. त्यांच्यामुळंच अनेकांना जीवदान मिळालं असून सोलापूरच्या युवकाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळं मोफत यशस्वी शस्त्रक्रिया झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. हे विशेष वृत्त संकलित केलं होतं उपसंपादक दीपक सोमा आणि चित्रीकरण केलं दिनेश शिंदे यांनी.